Hello guys, welcome back to my new blog. तर आज आमचा हाऊसबोटमधून चेकआउट आहे. तर आम्हाला रूममध्येच त्यांनी नाश्ता पाठवलाय. इथे आहे ब्रेड आणि इथे आहे पोहा आणि इथे आहे चहा. थांबा मी खोलून दाखवते. कॅसरोलमध्ये त्यांनी पाठवलंय कारण जेणेकरून गरम राहावा. आणि इथे हीटर चालू आहे, हीटरच्या समोरच बसून नाश्ता करते कारण खूप थंडी आहे. खूप थंडी म्हणजे चार चार कपडे घातलेत तरी पण थंडी थांबत नाही. तर चला नाश्ता करते आणि नंतर मग कनेक्ट होते तुमच्याशी. Good morning. तर आता मी रेडी वगैरे झाली आहे, कियू पण रेडी झालाय. हे गेलेत बॅगा ठेवायला आणि कियू पण गेलाय. तर आज आमचा हाऊसबोटमधून चेकआउट आहे. नाश्ता वगैरे केला मी, मगाशी नाश्ता दाखवलाच. नाश्त्यामध्ये बटर आणि ब्रेड होता. तर निघले आता जायला. आणि डल लेकचा तुम्हाला एक नजारा दाखवते, सकाळ सकाळचा व्ह्यू दाखवते. आणि कियूला तर एवढे कपडे घातलेत कियूनी आणि मी तीन तीन जोडी सॉक्स घातलेत. आणि कियूनी आतमध्ये दोन टी शर्ट वरती सेट, कारण त्याला मी सेट घेते बोललेली ना, जास्त सेटच घालतो तो. तर मी सुद्धा दोन तीन टी शर्ट आणि त्याच्यावरती जॅकेट, अजून बघा हातात जॅकेट आहेत ते वेगळे. आणि चला आता शूज घालते आणि निघते कारण गाडी आली आमची, कॅब आली. चलो तमिळनाडू आली बघा, कियूला कसं घेतलंय आणि त्यांचा तर खूप जीव लागलाय. मस्त सेल्फी वगैरे काढतात ते आणि एन्जॉय करतात की सोबत. पण कियू खूप कंटाळते. शिकारा आलेले आहे. आता ही आम्हाला घाट नंबर दहा ला सोडेल आणि तिथे आमचा गाडीवाला आलेला आहे आम्हाला घ्यायला. तर इथे बघा ही आहे कांगरी, कांगरीच बोलतात ना कांगरी, त्याच्यामुळे त्यांना हीट भेटते. ह्याच्यात आतमध्ये कोळसा असतो, गरम गरम वाफा येतात त्याच्यातून, म्हणजे त्यांची थंडी त्यांना कमी लागते. You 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 पाहिजे, यू काय पाहिजे? यू मला पाहिजे, तो पाहिजे त्याला काय होतं मला वल्ला पाहिजे की वल्ला. हाय का हाय का? You are from Tamil Nadu.
Uh, Tamil Nadu.
I am Mumbai.
You are from?
Mumbai Mumbai.
Mumbai.
हा
I worked in Mumbai for eighteen years.
हा,
Nice city.
thank you. आता चाललो आम्ही गुलमर्गला आणि तिथून आम्ही जाऊ गंडोला राईडला. तर ते पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. निघलो तर आता खरी किती आता तिथे थंडी आहे किती नाही, इथेच एवढे का सांगू नाही शकत तिकडे किती असेल. तर चला बघूयात किती टिकतोय तिकडे.
काश्मीरमध्ये आमचा चौथा दिवस याचा. तीन दिवस तर आम्हाला काय नाही झाला, पण चौथ्या दिवशी कियूची आणि माझी हालत एवढी खराब झाली का बोलू नका. मला नुसतं असं वॉमिट आल्यासारखं होते आणि कियूनी तर एक उलटी केलीच. काय सांगू तुम्हाला, एकदम हालत टाईट झाली. आणि कियू बघा झोपलाय, पूर्ण चेहरा वगैरे नाक वगैरे त्याचं पूर्ण लाल लाल झाले, टोमॅटो झाले नुसता. पण मला तर एकदम आता विकनेस पण यायला लागला.
ऊपर से आप उसको खाना भी गलत खिला रहे हो.
टनमर्गला पोहोचल्याच्या नंतर तुम्हाला करावी लागेल युनियन कॅब.
ये ऑफिस है हमारा, ऑफिस, ये हमारा ऑफिस है.
तर हे कॅब बोले आठ हजार, नऊ हजार, सात हजार असे प्राइस बोलतात कॅबची गुलमर्गला सोडायचं. आणि ते असं पण सांगतील की तुम्हाला हे पॉइंट दाखवू, ते पॉइंट दाखवू, असं करू तसं करू, गंडोला राईड हे ते. आणि परत हे पण सांगतील की गंडोला राईड पर्यंत पोहोचवणार नाही, गंडोला राईडच्या तीन किलो पाठीमागे, म्हणजे तीन किलोमीटर पुढे गंडोला राईड आणि पाठीमागे तीन किलोमीटर आपल्याला चालत जायला लागेल. गंडोला राईड जो आहे ना तो आपल्याला तीन किलोमीटर चालत जायला लागेल. ते असं पण सांगतील, पण तसं काय ऐकू नका. युनियन कॅब जी तुम्ही बुक कराल ती तुमच्या युनियन कॅब जी आहे ना ती आपला टुरिस्ट असेल त्याच्याकडूनच बुक करून घ्या, कारण इथे खूप फसवा फसवीचे धंदे चालू आहेत. आणि आम्हाला तर आता आठ हजार रुपये सांगितलेले, पण आम्ही अगोदरच बुक केली होती. जो आमचा टुरिस्ट आहे त्याच्याकडून फक्त अडीच हजार रुपये, आणि हे लोक इथे आठ हजार, नऊ हजार, सात हजार बोलतात. आणि कपडे पण खूप महाग आहेत इथले. इथे कपड्यांची प्राइस तुम्हाला सांगितलेली सातशे, आठशे, नऊशे, अडीचशे ते तीनशेच्या वरती एक रुपयाही द्यायचा नाही यांना, कारण खूप फसवतात खूप. आता आम्ही पण ह्यावाल्या कपड्यांचे तीनशे रुपये प्लस शूज, हा, नाहीतर एक मिनिट. कियूला आता आम्ही येता येता कपडे घेतले, दोन टी शर्ट, त्याच्या आतमध्ये अजून एक टी शर्ट, तरी सुद्धा मी घेतले कपडे हजार रुपयाचे, म्हणजे स्वतःसाठी घेतले. हा, थर्मस म्हणून बोलतात. तर ते कपडे तुम्ही नक्की घ्या पोरांसाठी. तर मी पण घेतले कियूसाठी, आणि कियूच्या साईजचे नव्हते, पाच वर्षाच्या मुलाच्या साईजचे होते, पण काय करू, घेणं गरजेचंच होता, जेणेकरून त्याला थंडी कमी लागेल. तर घेतले मी कियूला आणि घातले सुद्धा आतमध्ये, आणि त्याच्यावरती आपले कपडे घालायचे असतात. तर त्याच्यावरती पण मी दोन जोडी त्याचे कपडे घातलेत आणि तीन तीन जोडी सॉक्स. मॅगी पाहिजे, हा मॅगी पाहिजे ना, मॅगी. बरोबर बघा किती जमलंय, बापरे. राईटला एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की एक तास झाला आम्ही लाईनला होत आणि मला तर वाटतं पाच तास गेले असते लाईनला. पण आम्ही एक ब्रोकर पकडला, त्याला थाउजंड रुपीज देऊ असं सांगितलं आणि मग तो त्यांनी जास्त पैसे सांगितलेले, पण आम्ही थाउजंड बोललो आणि मग डायरेक्ट फास्ट फास्ट आलो. तरी सुद्धा गर्दी खूप आहे. आतमध्ये चाललो आणि लाईन तर तुम्हाला काय दाखवू, बाहेर पूर्ण फुल आहे. आम्ही आता आतमध्ये पोहोचलो. कियूचं रिॲक्शन बघा, कियूला चॉकलेट दिलं यांनी तर. आता आलाय आमचा नंबर. मला वाटतं दोन ते तीन मिनिटात आम्ही सुद्धा बसू. तर दाखवते मी कसा आहे आमचा गंडोला राईडचा सफर तो. तरी आहे गंडोला आणि आता आपल्याला ह्याच्यात बसायला लागेल. आणि फेस वन फेस टू असं असतात, तर तुम्हाला जिथे जायचं असेल फेस वन फेस टू ला तर तुम्ही जाऊ शकता. आम्ही फेस वन घेतलाय कारण की छोटा आहे म्हणून. तर आता ह्याच्यात बसायचं आणि स्नो मस्त एन्जॉय करायचं. बसले सर्वजण आमच्या सोबत आहेत त्यांना. आणि कियू कियू इथे बघ गंडोला राईड आणि खूप वरती वरती चालले. मस्त वाटतंय, जाम मजा येते. इथून दाखवते बघा. फेस वन अजून राईडचा एक्सपिरियन्स तर माझा खूप छान, म्हणजे खूपच छान आहे. आणि मेन म्हणजे आम्ही तिकीट पण कॅन्सल करणार होतो कारण आम्हाला रिटर्न जायचं होतं. थोडासा विचार केला की आहे आणि एवढं काही जमणार नाही, पण बरं झालं कॅन्सल केला, हजार गेला, पण आम्हाला पण मजा आली. तर हा आहे फेस वन. हे बघा समोरून स्वर्ग सुख, स्वर्गापेक्षा कमी नाही. गाईज मी आता घेतलंय कावा, कारण इथे एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे आणि बर्फ तर तुम्ही बघा.
तो चाचा हमारे आईफोन है.
फिर वही पैंतीस सौ वाला आप।
तर कावा पिते अगोदर आणि स्नोचे पण चान्स आहेत.
नहीं नहीं, पस्तीसशे बोलतो.
किती किती रील्स
पाच रील न पन्नास फोटो.
बाबा बाबा. श्रीनगर मधलं आमचं हॉटेल बघा.
रूम बघा. आजचा रूम तर एवढा मोठा आहे का किवळा पाहिजे तेवढा खेळायला भेटेल. इथे बघा. एक मिनिट, एक मिनिट. खेळ खेळ, मस्त खेळ. Lemon coriander soup, plain jeera, plain white rice आहे, दाल राजमा, मारुदू. हे आमची स्पेशल भाजी काहीतरी हो कमल काकडी, मटर पनीर, स्वीट, सॅलड आणि चिकन. चिकन तर कोण खाणार नाही, किवला भरवते फक्त. चलो.
चला तर मग हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते.